Welcome to Anushree's kitchen. आज मी बनवणार आहे करडीची भाजी. त्यासाठी मी करडीची भाजी निवडून घेतलेली आहे व तिला स्वच्छ धुवून घेतले आहे. त्यानंतर भाजीला बारीक कट करून घ्यायचे आहे व एका कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये भाजी परतून घ्यायची आहे. वरतून थोडे मीठ घालून भाजीला परतून घ्यायचे व भिजवलेली मुगाची डाळ त्यामध्ये टाकायची आहे व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसण, जिरं याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ही मिरचीची पेस्ट भाजीमधून मध्ये वरतून टाकायची आहे व भाजीला व्यवस्थित शिजू द्यायचे आहे. ही तयार आहे आपली करडीची भाजी. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.